हीच तर मराठी माणसं खेकड्यासारखी आहेत भाई. चिकन डिनर करत होतो तर करून दिला नाही तुम्ही.
ए थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
कल बनवला त्याचं.
लोकेशन मार्क किए. संभल के जाना, संभल के जाना.
एक एच पी, एक एच पी मार मार, सेल्फ व्हायला लागलाय तो. इथं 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 हा नाही, इथं इथं रिलोड करतो, रिलोड करतोय, एम जी रिलोड करतोय, एम जी रिलोड आहे. अरे कुठे दिसतोय तू एवढ्याला? अरे माझ्या शेजारी आहे पवार.
Awesome.
लास्टला एम जे वाला मीच होतो. हे तूच होतास का बाबा? अरे काय लाज वाटते बाबा, कॅम्प करून बसला होतास. हे असा कॅम्प कोण करत? मासा मारलास लाका, त्याला सांगायचं तरी. आमचा कार्यकर्ता तिसरीकडे तोड करून आलाय. असला गेम खेळतोस काय? चिकन डिनर दिला असतास काय?
दुखला असता का?
पोटात दुखला असतं का बाबा? जुळी दगड पडला असता का तुझ्या? ला चांगला वन व्ही फोर केला होता, टाकला असता व्हिडिओ, व्ह्यूज व्ह्यूज आला असतं, फेमस बिमस झालो असतो, तुझं नाव फेमस झालं असतं माझ्याकडनं मार खाल्ल्याचं.
असता मार खाल्ला.
ही काय बरोबर नाही बाबा, मराठी माणसाला बाबा तू मारलंयस.